Rode here on the bus, now you're one of us. It was magic hour.
Hi friends, welcome to new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार. माझा ऑलरेडी संपलेला आहे मार्गशीर्ष आणि हा ब्लॉग तुम्हाला बऱ्याच उशिरा येईल, म्हणजे कदाचित नवीन वर्षात येईल. तर मी आता लास्ट माझा जो गुरुवार राहिला तो आज मी करते आणि प्लस हळदी कुंकू पण आहे. तर तुम्हाला दाखवते मी कशी पूजा मांडली. तर हे बघा, मी चारही साईडला फुलांची मस्त रांगोळी काढली आहे आणि त्याच्यानंतर इथे ओटी भरली आहे, इथे पावलं ठेवली आहेत. हे बघा, इथे दिवा लावायचा आहे मला, अजून अजून माझी पोती वाचायची बाकी आहे. इथे फळं ठेवली आहेत, इथे पिवळी राई ठेवली जी म्हणजे लक्ष्मीला खूप हे असते, प्रिय असते. आणि त्याच्यानंतर इथे गणपती बाप्पा, इथे कोल्हापूरची अंबाबाई, इथे महालक्ष्मी आहे आणि इथे माझी मार्गशीर्ष महिन्यातली देवी आहे आणि मी तिला एकदम कोल्हापूरच्या देवीसारखी सजवले. आणि ही वरची जी वेणी दिसते गुलाबा आणि पानांची, तर मी ही स्वतः बनवली आहे. तर तुम्हाला त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला टाकेन नंतर की मी कशी बनवली ते. त्याच्यानंतर <clears throat> इथे पण मस्त फुलं वगैरे सगळ्यांना घातलेत आणि खूप छान एकदम झाली पूजा. आणि इथे मी ठेवलेत फुलं, ही मला रांगोळी काढायला हवी आहेत. आणि इथे पण थोडंसं डेकोरेट केलं आहे पाकळ्यांनी. आणि त्याच्यानंतर हे जे दिसतं हे माझं वाण आहे जे मी सगळ्यांना वाटणार आहे. तर ह्या इथे मी ह्यावेळेस तुळशी घेतल्यात, म्हटलं प्लास्टिक आणि भांडी नको होती, मला द्यायची नव्हती, तर मस्त फ्रेश तुळशी अजून बऱ्याच आहेत इथे, सध्या मी थोड्या आणून ठेवल्या. त्याच्यानंतर इथे पण मस्त मी पूजा केली आहे. हे बघा, इथे पण मस्त पूजा केली आहे आणि इथे खाली पण छोटीशी रांगोळी काढली आणि मला आता बाहेर पण रांगोळी काढायची. तर चला, मी तुमच्याशी नंतर बोलते.
हॅलो फ्रेंड्स, तर मस्त हळदी कुंकू झालं आहे आणि तुम्हाला जसं मी बोलले की आज पूजा केली मी गुरुवारची आणि हळदी कुंकू पण होतं. तर जवळ म्हणजे सगळ्यांनाच नाही बोलवलं, जेवढे जवळचे <coughs> बिल्डिंगमधले आणि माझ्या जावांनी वगैरे मला हळदी कुंकू लावलं तर त्यांना बोलवलेलं. तर मस्त हळदी कुंकू झालं आहे. सगळ्यांबरोबर फोटो नाही काढता आले एवढे, ज्यांच्यावर लक्षात होतं त्यांच्यावर काढले, कारण कोणी आलं तर आपण गप्पा मारत बसतो आणि त्याच्यामध्ये विसरतो. आणि सगळ्यांना देवी एवढी आवडली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एवढी देवी प्रसन्न दिसते आणि सेम कोल्हापूरची अंबाबाई असते ना तशीच दिसते. आणि ही वेणी पण मी बनवली, ती पण किती सुंदर दिसते बघा. तर तुम्हीसुद्धा अशी बनवू शकता. तर वहिनी पण आलेल्या, वहिनी पण बोलल्या खूप सुंदर बनवली तू, गौरीच्या गणपतीची गौरी येते आमची तेव्हा पण बनव. तर म्हटलं ठीक आहे चालेल, नक्की बनवेन. आणि हे बघ किती सुंदर दिसते आणि एवढं प्रसन्न वाटतं ना. आणि आता मला ही जागा तर एवढी मस्त झाली आहे ना, म्हणजे पूजा वगैरे करायला, पूजा मांडायला खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं. तर मी हळदी कुंकवाला वाण म्हणून तुळशी वृंदावन म्हणजे तुळशीचं रोप दिलं छोटंसं. तर सगळ्यांना एवढं आवडलं, कारण दरवेळेस आपण ते प्लास्टिक किंवा भांडी स्टीलची किंवा दुसरं काहीतरी देतो, तर त्याच्यापेक्षा म्हटलं तुळस वगैरे कशी कोणी घरी लावतं आणि रोज माझी आठवणसुद्धा काढतील पाणी घालताना वगैरे तुळशीला. तर आणि छान वाटतं म्हणजे अशा गोष्टी दिल्या तर तुम्हीसुद्धा, म्हणजे तुम्हालासुद्धा ही आयडिया मी हे का दाखवते की मोठेपणा नाही आहे किंवा काही नाही एवढं, आणि छान वाटतं, छोटंसं आहे आणि मस्त आहे. तर तुम्ही संक्रांतीचा हळदी कुंकू येते तर तुम्हीसुद्धा देऊ शकता, म्हणून मी तुम्हाला हे दाखवते, बाकी काही त्याच्या मागे इंटेन्शन नाही आहे माझं. आणि आता बघा सगळं पूजा वगैरे झाली आहे, नैवेद्यसुद्धा मी लवकरच दाखवला आहे. आणि आता मला उपवास सोडायचा आहे, मी सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे. साबुदाण्याची खिचडी बनवली पण मला नाही गेलं. मला उपवासाच्या दिवशी ना खिचडी तर मला अजूनच खावीशी वाटत नाही. मी बनवलेली कारण नितेशचा पण उपवास होता, तर मी थोडीशी नावाला खाल्ली आणि सकाळी एक चहा पिलाय आणि सगळं पूजा वगैरे झाल्यावर एक चहा पिला. आणि एवढं गरम होतं आहे म्हणजे काहीच बोलू शकत नाही, एवढं गरम होतं आहे, म्हणजे अक्षरशः एप्रिल मे महिन्यातसुद्धा एवढं गरम होतं आहे, तेवढं गरम होतं आहे. तर आता काय नाही, मस्त पूजा झाली आहे. मला आज एवढी माझी देवी प्रसन्न वाटते आणि वाईट पण वाटतं की आता हे चारच आपण गुरुवार करतो, तर त्याच्यानंतर नाही करता येणार. मला तर एवढी एक्साइटमेंट असते, मी गुरुवारी पूजा करायची म्हणजे बुधवारी मी सगळं सामान जिथून जिथून छान छान फुलं वगैरे भेटतात ना तिथून मी घेऊन येते की म्हणजे आपली देवी म्हणजे छान दिसेल, सुंदर दिसेल, तिला छान सजवता येईल म्हणून. आणि हे बघा लिटरली एवढं गरम होतं आहे, पूर्ण घामाने अक्षरशः भिजायला होतं. आणि त्याच्यासाठीच मी सिम्पल कॉटनची साडी नेसली, कारण मला माहिती आहे गरम होणार आणि चार लेडीज आले की आपण गप्पा मारत बसतो, हे लावतो आणि दिवे चालू असतात, त्याच्यामुळे फॅन नाही लावतायत तर खूप गरम होतं. तर काय नाही, कसं वाटलं तुम्हाला छोटासा हा व्लॉग मार्गशीर्ष महिन्यातले? तर आता मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा व्लॉग असेल. मी दोन व्लॉगमध्येच टाकेन. ह्या व्लॉगमध्येच मी पहिला गुरुवार तर तुम्हाला दाखवला पूर्ण पूजा वगैरे, आणि दुसरा आणि तिसरा आणि हा चौथा असे ती म्हणजे मी दुसरा आणि तिसरा फक्त व्हिडिओ काढला की मी कशी पूजा आणि कुठलं वस्त्र घातलेलं वगैरे, पूर्ण दिवसाचा व्लॉग नाही काढला. तर तीसुद्धा पूजा मी टाकणार आहे फोटो, आणि हा सुद्धा पूर्ण व्लॉग येईल, तर नक्की बघा. आणि ह्याच्या पुढचा व्लॉग पण, ह्याच्या पुढचे व्लॉग पण कुठल्या कुठले आहेत ते पण बघा, नक्की बघा. आणि आता एक सरप्राईज पण येते सलूनमध्ये, अजून एक गोष्ट ॲड होते, ॲड ऑन करते, ते म्हणजे ठीक आहे चला ते सरप्राईज ठेवू आपण. आणि ती उद्या येते ती गोष्ट, तर खूप एक्सायटेड आहे मी स्वतःसुद्धा. आणि तुम्ही पण एक्सायटेड असाल की मी सलूनमध्ये मी काय ॲड ऑन केलं आहे. ॲक्च्युली आम्ही कधीपासून ते म्हणजे ऑर्डर करत होतो, तर ते आउट ऑफ स्टॉक होतं किंवा जी आम्हाला हवी होती ती भेटत नव्हतं, तर त्याच्यामुळे आम्ही थांबलेली. तर फायनली ती आलेली आहे. तर त्याच्यामुळे जशी आली तशी आम्ही नेक्स्ट मंथचं वेट नाही केलं की ॲनिव्हर्सरी येईल आणि त्याच्यानंतर आपण घेऊ. तर मी नितेश बोलला की आपण आहे अवेलेबल तर लगेच बुक करून म्हणजे घेऊनच टाकू. तर उद्या ते येतं आहे सरप्राईज, आणि मी तुम्हाला नक्की शूटसुद्धा करेल जेव्हा ते येईल. आणि मला पण सरप्राईजच होतं, कारण तो डायरेक्टली बुक करून आला आणि मला त्याने आत्ता जस्ट सांगितलं आहे, कारण उद्या तो नाही आहे, जेव्हा डिलिव्हरी येईल तेव्हा तर मला बाकी गोष्टींचा डेमो वगैरे पण बघावं लागेल. म्हणून मग त्याने मला आत्ता सांगितलं की तू उद्या फ्री राहत्या गोष्टीसाठी, म्हणजे कोणाला क्लायंटला घेऊ नको कारण डेमो वगैरे तर काय आहे तर तुम्ही गेस करा, आणि गेस केला असेल आणि कमेंटसुद्धा करा की काय असेल, काय मी ॲड करत असेल सलूनमध्ये अजून आपल्या छानपैकी. आणि मला पण आवडेल तुम्ही गेस केलं तर, आणि गेस करून कमेंटसुद्धा करा. बघू आपण किती जण छान छान आणि बरोबर कमेंट करतात ते नक्की बघू. आणि तर चला मी आता खूप भिजली आहे आणि आता जेवायची तयारी करते, कारण ऑलमोस्ट वाजलेत आता 10 वाजलेत आणि दोघे तिघे जणी लेडीज आल्या नाही, कारण लेडीजचे जसे प्रॉब्लेम्स असतात तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे त्या दोघी तिघी जणी आल्या नाही आणि एक दोन जणींना जमलं नाही यायला.
आणि अजून एक जाव येणार होती, ती पण अजून नाही आली, ती पण बाहेर आहे. तर कदाचित जे बोललेत की ज्यांना नाही जमत ते उद्या येणार आहेत, तर बघू. तर त्यांच्यासाठी मी तुळशी वृंदावनसुद्धा ठेवून दिले ते बघा, त्यांचे ज्यांचे जे जे नाही आले ते. आणि काय नाही, आता जेवायला जाते आणि मेन म्हणजे फ्रेश होते. बघा पूर्ण घाम, म्हणजे कंटिन्युअसली घाम येतोय आणि बोलते, त्याच्यामुळे फॅन पण नाही ऑन केला आहे. तर चला आता एकदा देवीचं दर्शन. महालक्ष्मी माते की जय. एवढी सुंदर दिसते ना की अक्षरशः दृष्टा काढावीशी वाटते. तर चला बाय बाय.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित गौरी
कुमरा चंदनाची उडते कुमकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
चतुराचे कुंचित कर्माचा होळी लिहिल्या असतील माते माझे.